3.5 शक्तिपीठामधलं एक शक्तिपीठ ते म्हणजे माहूरगडावरची रेणुका माता. या रेणुका मातेला जो प्रसाद म्हणून चढवला जातो तो म्हणजे तांबूल. तर माहूरगडावर ज्या पद्धतीचा तांबूल मिळतो आज आपण तोच तांबूल घरी कसा तयार करायचा हे बघणार आहोत. चला तर मग या प्रसादाच्या व्हिडिओला आपण करूया सुरुवात. तर मी इथं नागेलीची पानं घेतलेली आहेत. पानं घेताना ती फ्रेश घ्यायची, कारण आपण देवीला नैवेद्य चढवणार आहोत हे लक्षात ठेवावं. तर पानं घेताना फ्रेश घ्यायची, त्यानंतर ती स्वच्छ धुवून घ्यायची 2 ते 3 पाण्यानी. पानं धुतल्यानंतर मी इथं अंदाजे 10 ते 12 पानं घेतलेली आहे. त्यानंतर तिचं मागचं जे टोक असतं, ज्याला आपण देठाचा भाग म्हणतो, तो कट करून घ्यायचा. तर पान कट करताना पहिले हा तांबूल पारंपरिक पद्धतीनं म्हणजे दगडावर किंवा खलबत्त्यात बनवला जायचा. आता तो शक्य नसल्यामुळे आपण हा मिक्सरला बारीक करणार आहोत. तर त्या अगोदर बारीक अशी पानं इथं कट करून घ्यायची. तर मिक्सरला एकदम पटकन बारीक होत नाही, त्यामुळं अशा पद्धतीनं बारीक करून घ्यायची. ही सगळी पानं आता त्याच पद्धतीनं मी इथं बारीक करून घेते. तर बारीक पानं इथं माझी पूर्णपणे झालेली आहेत. तर यानंतर आता मिक्सरचा पॉट घ्यायचा आणि जी बारीक आपण पानं इथं कापून घेतलेली आहे ती इथं या मिक्सरच्या पॉटला पूर्णपणे घालून घ्यायची. तर त्यानंतर मी इथं मोठे 2 चमचे सोप घातलेली आहे. त्यानंतर त्याच चमचनी अर्धा चमच मी इथं ओवा घातलेला आहे, 2 लवंग घालायच्या, 2 विलायची घातलेल्या आहेत. त्यानंतर मी इथं जो पानासाठी चुना वापरतात तो चुना घातलेला आहे, हा आपल्या अंदाजाने घालायचा. त्यानंतर इथं एवढ्या पानांसाठी मी अर्धा चम्मच कात वापरलेला आहे, 1 चम्मच मी इथं ज्येष्ठमध वापरलेला आहे. त्यानंतर 1 चम्मच मी इथं गुलकंद घातलेला आहे. त्यानंतर थोडंसं मोठा चम्मचनी 2 चम्मच होईल एवढं सुकं खोबरं घातलेलं आहे आणि अर्धा चम्मच साखर घातलेली आहे. हे पूर्ण मिक्सरला बारीक करून घ्यायचं. तर या पद्धतीनं मिक्सरला बारीक केल्यानंतर अतिशय सुंदर असा आपला प्रसाद इथं तयार होतो. तर हा प्रसाद माझा इथं तयार झालेला आहे आणि आता ते मी एका प्लेटमध्ये काढून घेते. मस्त या प्रकारचा तांबूल अगदी सहजरित्या आपण घरी तयार करू शकतो. तर हा मी नैवेद्यासाठी एका प्लेटमध्ये पानांसोबत सजवलेला आहे. चला तर मग देवीला आपण नैवेद्य ठेवून घेऊया. तर या पद्धतीचा आमच्या इकडं माहूरगडावर तांबूल मिळतो, ज्या पद्धतीचा मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर या पद्धतीनं तुम्ही तांबूल घरच्या घरी बनवून देवीला नैवेद्य चढवू शकता. चला तर मग आता आपण हा नैवेद्य आपल्या देवीसमोर ठेवूया. आमच्याकडे माहूरगडावरच्या रेणुकेचा घट स्थापित केला जातो आणि त्याच देवीला नैवेद्य चढवण्यासाठी आता मी इथं प्लेटमध्ये नैवेद्य ठेवत आहे.
देवीला तांबूल अतिशय आवडत असतो आणि हा 10 दिवसांचा घट आणि त्यासोबतच देवीचा घट असतो, त्यामुळं देवीला नवरात्राचे 9 दिवस उपवास असतात आणि हा तांबूल प्रसाद म्हणून चढवला जातो. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा. चॅनेलवर जर नवीन असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया अशा उपयुक्त व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा. तोपर्यंत व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.